वाढली, तिसरा पदर कटलेला आहे याचा. बघा आता तुम्ही बघू शकता, चालू आहे गाडी. वाढलं गुरुजी पाण्याचं जरसं जरसं वाढलं. हे इथं समजून आले बाई. आवक वाढली, स्पीड वाढ, स्पीड वाढला ना. ते कटलं ना, हे काय वाढलं पाणी. हा या इथं आवक वाढली, हे काय स्पीड वाढला पाण्याचा तर. हे येईल बरं जागा खाली. भैया, मैं क्या बोलता है, 300 करने का, 300. हाँ, क्या बोले? हाँ करो, 300 करने का हो.
काय म्हणतो रे?
काय नाही, त्याला म्हणलं 300 करायचा.
300.
हं? वाढलं पाण्याचा तर नरम लागला नाही, पण ते पाईप नरम गेला तो.
ते लागलं पुन्हा
जात नाही, जात. मोकळी नाही झाली.
मित्रांनो, लाईव्ह पॉईंट चालू आहे. आपण एक पॉईंट दिला होता, त्याच्यानंतर आता आता इथं पॉईंट चालू झाला. यांनी उडीद टाकलेला, यांच्या इथं बाजूला विहिरीला दोन मोटरी चालत एवढं पाणी लागलेलं होतं. पण सध्याच्या घडीला पातळी आपकल्या कारणानं पाणी चालू नाही राहिलं. अर्धा तासाचं पाणी चालू राहिलं. त्याच्यानंतर इकडे या साईडनं बोर आहे त्यांचा, या बोरलाही पाहिजे तसं पाणी नाही, त्याच्यामुळे नवीन बोर घ्यायचा निर्णय घेतला. तर आपण आता इथं एक गाडी बोलवली. आज बोरचा पॉईंट दिला, त्याच्यानंतर गाडी लावली. गाडी लावल्यानंतर इथं साधारण 1.5-1.75 इंच सध्याच्या घडीला पाणी लागलेलं आहे. अजून एक दोन पदर कटतील, त्याच्यानंतर त्यांना चांगलं पाणी लागल. आता हे पाणी वाहू राहिलं. 100 फुटावर जेमतेम 40 फुटाला पहिला पदर कटला, 100 फुटाला दुसरा कटला, आता 200 फूट बोर झाला, दोन पदर कटलेले. पाणी भरपूर समजा अंतरात आहे, नागाटीचा वावर आहे. इथपर्यंत पाणी आलेलं आहे. पाणी म्हणजे आता इकडे अंधार असल्यामुळं काही क्लिअर दिसेना आपल्याला, पण पाणी भरपूर लांब आलेलं आहे. अभी आपल्या विचारानं याला जेमतेम 300 फूट करणं आहे. बघू शकता, साधारण शेतकऱ्याचं समाधान याच्यातच आहे. लागल्यानंतर समाधान असतंच म्हणा. बघतोय आपण.